मित्रांनो, हे एडमंड बुर्के तत्वज्ञ काय म्हणतात पहा. When you fear something, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल, learn as much about it as you can. त्या गोष्टीविषयी तुम्हाला जेवढं काही खोलात जाऊन वाचन करता येईल, तेव्हा काय होईल? Knowledge conquers fear. तुमची भीती नाहीशी होईल. पहा, किती मोठं तत्वज्ञान सांगितलं. आणि हाच मुद्दा मी माझं जे पुस्तक आहे मनाची शांती, त्याच्यात लिहिलेलं आहे. एखाद्या गोष्टीची भीती वाटत असेल तर त्या भीतीची वाटेल ते खोलात जाऊन वाचन करा. वाचन केल्यानंतर तुमची भीती चालली जाईल. पहा, पटते का? आणि अनुभवी लोकांचे हे अनुभव लक्षात घेतले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेवढं तुम्ही जास्त वाचन कराल तेवढी प्रगल्भता तुम्हाला येईल. Myself Ramdas Khandagde.